मित्रांनो, बऱ्याच जणांना वारंवार खोकला येत असतो, त्यांच्यासाठी अगदी सरळ आणि सोपा घरगुती उपाय या व्हिडिओमध्ये आम्ही सांगणार आहोत. तर तुम्ही हा व्हिडिओ कुठेही स्किप न करता शेवटपर्यंत नक्की पहा. तर मित्रांनो, बऱ्याच जणांना कोरडा खोकला देखील येत असतो, त्याच्यासाठी हळदीच्या दुधाचे सेवन अत्यंत उपयुक्त मानले गेले आहे. तर मित्रांनो, दुसरा उपाय या ठिकाणी सांगणार आहोत. दररोजच्या जेवणात लसणाच्या दोन तीन पाकळ्यांचा समावेश केल्यास खोकला येण्याची शक्यता फार कमी असते. त्यामुळे तुम्ही तुमच्या आहारात किंवा जेवणात लसणाच्या दोन किंवा तीन पाकळ्यांचा समावेश नक्की करा, त्यामुळे तुम्हाला खोकला येण्याच्या त्रासापासून मुक्ती मिळू शकेल. त्याचबरोबर मित्रांनो, तिसरा उपाय पाहतोय, काळी मिरी पावडर व सुंठ पावडर यांचे मिश्रण मधातून दिवसातून दोन ते तीन वेळा घेतल्यास खोकल्यापासून आराम मिळू शकतो. तर मित्रांनो, आमचे हे तीन उपाय तुम्हाला कसे वाटले हे आम्हाला कमेंट करून नक्की कळवा व अशाच प्रकारचे व्हिडिओ पाहण्यासाठी चॅनलला नक्की सबस्क्राईब करा व त्यासोबत बेल आयकॉन नक्की दाबा.